आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता शहरातल्या बाजारपेठेमध्ये. आज गणपती बाप्पाचं आगमन होतंय आणि आपण बघतो या बाजारपेठेत खरं गणेश भक्तांची मोठी मांदी या ठिकाणी दिसते. गणपती बाप्पाचे जरी दर या ठिकाणी वाढलेले असले तरी गणपती बाप्पाला घरी विराजमान करण्यासाठी अनेकांची मोठी लगबग या ठिकाणी चालू आहे. आपण जर बघितलं डेकोरेशनच्या ज्या लाईनी आहे अतिशय चांगल्या पद्धतीचं डेकोरेशन असेल. गणपती बाप्पाला विराजमान करण्यासाठी जे डेकोरेशन असतं, जी सजावट असते, या ठिकाणी महिलांची मोठी गर्दी दिसते. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा खरेदी करण्यासाठी या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे.
राहता शहरामधील बाजारपेठांमध्ये सणासुदीची लगबग सुरू झाली आहे. सर्वत्र गणरायाच्या आगमनाचं वातावरण पाहायला मिळतंय. गणेशोत्सवासाठी लागणारे विविध साहित्य, कपडे, मूर्ती सजावटीसाठी लागणारे आकर्षक वस्तू, विद्युत रोषणाई यामुळे दुकानं खुलून दिसत आहेत. आज सकाळपासून खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी होते. महिला वर्ग सणासाठी लागणारी भांडी, सजावटीचं सामान, फुले व पारंपरिक पोशाख खरेदी करताना दिसत आहेत. तरुणाई आधुनिक डेकोरेशन साहित्य व रंगीबेरंगी रोषणाईची खरेदी करण्यात व्यस्त आहेत. मुलांमध्ये उत्साहाचं वेगळंच वातावरण असून मिठाई, फटाके व स्टॉलकडे आकर्षण वाढलंय. गणेशोत्सवाच्या आगमनानिमित्त बाजारपेठेत पारंपरिक तसेच आधुनिकतेचा संगम पाहायला मिळतोय. एकीकडे पारंपरिक मातीच्या मूर्ती, तुळशीपत्र, दुर्वा, फुलांच्या माळा याचा सुगंध दरवळतोय, तर दुसरीकडे सजावटीसाठी लागणाऱ्या आधुनिक वस्तू, कागदी सजावट, लाइटिंग व डेकोरेशन साहित्यानं बाजारपेठ उजळली. गणेशोत्सव हा फक्त धार्मिक सण नसून सामाजिक ऐक्य, एकोपा आणि सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडवणारा उत्सव दिसतोय.
नमस्कार, माझं नाव मंगेश शिवराव उगले, रा मी राहणार शिर्डी. यावर्षी गणपतीचं डेकोरेशन आम्ही स्वतः होममेड केलेलं आहे. म्हणजे आमच्या हातून जेवढं आम्हाला प्रत हे करता आलं, डेकोरेशनची तयारी करता आली, आम्ही तेवढे करण्याची तयारी केली. यावर्षी एवढी गर्दी म्हणजे प्रतिसाद इतका मस्त मिळाला. तेव्हा जे डेकोरेशनचे भाव वाढलेले, गणपतीचे भाव वाढलेले आणि आम्हाला कालपासून त्या एवढ्या भाव वाढ वाढत असताना सुद्धा लोकांचा प्रतिसाद इतका मस्त भेटला की आमचे काल जेवढं डेकोरेशन होतं आज पन्नास साठ टक्के विक्री झालेली त्याची. आम्ही स्वतः तसं पाहायला गेलं तर आम्ही बसकर असो, किंवा होममेड आहे ना, आम्ही मखर तयार केलेले आहे, सगळ्या गोष्टी तयार केल्या. ते आम्ही घरी दोन महिन्यापूर्वीच अं, त्याची तयारी पूर्ण केली होती. आणि आमच्याकडे अशा प्रकारे तुम्हाला विक्रेता आहे, त्याची खरेदी आपण ठेवलेली आहे, म्हणजे कमी पैशामध्ये दरामध्ये आपण देतोय. अकराशे रुपये प्रत्येकी आपण त्या मकराची किंमत ठेवलेली आहे. तसे ती दीड दीड हजारापर्यंत जातं, दीड हजार दोन हजार पर्यंत. पण आपण अं, महागाई वाढल्यामुळं लोकांचे हाल होणे, लोकांचा त्रास, लोकांना त्रास होणे अं, लोकांना, त्याच्यामुळं मी- आम्ही ते अकराशे रुपयापर्यंत देतोय. आणि स्वतःहून तयार केलेली गोष्ट आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याला अं, महाग भेटते, पण यावेळेस आपण अं, मा- लोकांचे आणि जनतेची भावना समजून आपण ते अं, प्रतिसाद भेटावं म्हणून आपण कमी रेटमध्ये देतोय.
माझं नाव शेखर दिवटे. आपलं साई बालाजी गणपती स्टॉल राहत्यामध्ये आहे. तर या ठिकाणी भाविकांचा प्रचंड असा प्रतिसाद यावर्षी आपल्याला मिळाला आहे. गणपतीचे भाव हे तीस चाळीस टक्क्यांनी वाढलेले आहे यावर्षी, तरी पण भाविकांचा चांगला असा प्रतिसाद आपल्याला मिळतोय आणि आनंदाचं वातावरण राहते शहरामध्ये आहे. तीन तीस ते चाळीस टक्के गणपतीचे रेट जरी वाढलेले असले तरी भाविकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आपल्याला मिळतोय. आपल्याकडे प्रत्येक प्रकारचे व्हरायटी आहे, त्यापासून एक इंचापासून तर अडीच फुटापर्यंत आपल्याकडे गणपती उपलब्ध आहे आणि राहतेकरांचा चांगला प्रतिसाद यावर्षी बाजारपेठेमध्ये मिळतो आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.